आता राज्याच्या विविध जिल्ह्यांतल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. गुरुपौर्णिमेनिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील मोढा, चांदापूर आणि रजाळवाडी परिसरातील शेतशिवारात वृक्षवल्ली टीमनं वृक्षारोपण करत गुरुपौर्णिमा केली साजरी. बुलढाणा जिल्हा दुष्काळमुक्त व्हावा असं माझं स्वप्न आहे, त्याकरता आपल्याला हवे तेवढे सहकार्य करणार असल्याची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची ग्वाही. बीड जिल्ह्यातील परळी, माजलगाव आणि बीड शहरात टेक्नॉलॉजी कॅमेऱ्याची नजर, गुन्हेगारांना बसणार चाप. 3.5 कोटी खर्चातून CCTV कॅमेरे बसवण्यात आल्याची पालकमंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज इथल्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या दुय्यम निबंधक कार्यालयाचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते लोकार्पण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथे शिवसंकल्प मोहीम पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत मेळावा संपन्न. रायगड जिल्ह्यातील उरण, द्रोणागिरी, न्हावाशेवा व राजणपाडा रेल्वे स्थानकाचं काम निकृष्ट दर्जाचं, स्थानकांमध्ये गळती, सदर कामाची चौकशी करण्याची प्रवाशांची मागणी. जिल्ह्यात दिवसा आणि रात्री घडणाऱ्या घरफोडीच्या मालिकेतील तिघांना अटक करण्यात वाशिम जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश. आणि गावठी पिस्तूल, 10 जिवंत काडतुसासह आरोपीस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील अजिंठा पोलिसांनी केली अटक. T20 महिला आशिया विश्वचषक क्रिकेट.